सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने असलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेत सांगली एफ सी आणि मंगळवार पेठ या संघांनी अंतिम फेरीत प्रवेश केला. साखळी फुटबॉल स्पर्धा क्रीडा संकुलाच्या मैदानावर सुरू आहेत. उपांत्य फेरीचा पहिला सामना सांगली एफ सी आणि प्रॅक्टिस बॉईज मिरज या संघादरम्यान झाला. एकतर्फी झालेल्या सामन्यात सांगली एफ सी संघाने तीन विरुद्ध शून्य अशा गोल फरकाने विजय मिळवला. सांगली संघाच्या वतीने सनी मद्रासी, प्रथमेश कट्टी, वैभव मुळके यांनी गोल नोंदवले. मिरजेच्या साखळी स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश केलेल्या सांगली एफ सी संघाला भाजप नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांचे पाठबळ मिळाले आहे. दुसऱ्या उपांत्य फेरीचा सामना के एफ सी आणि मंगळवार पेठ या मिरजेच्या दोन संघात झाला. हा सामना अत्यंत चुरशीचा झाला. सामना पूर्ण वेळेत बरोबरीत सुटला. मंगळवार पेठ संघाने अनेक चढाया करत गोल करण्याचा प्रयत्न केला. बरेच फटके गोल स्पोटवरून गेले. सामन्याचा निकाल टायब्रेकर लागला. त्यात मंगळवार पेठ संघाने सहा विरुद्ध पाच अशा गोलने विजय मिळवला. मंगळवार पेठ संघाने विजय मिळवताच त्यांच्या समर्थकांनी आणि खेळाडूंनी एकच जल्लोष केला. गुरुवारी सांगली एफ सी विरुद्ध मंगळवार पेठ या दोन संघादरम्यान होणार आहे. उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात उत्कृष्ट पेनल्टी शूट पाहायला मिळाले. साखळी स्पर्धेचा अंतिम सामना गुरुवारी दुपारी खेळला जाणार आहे.